सगळ्यांचं आभार आणि सर्वांना नक्कीच नाद सिनेमा पाहिला, जे काय आवडलं असेल ते प्रतिक्रिया द्यालच. आणि सर्वांना हीच विनंती आहे की जितका जास्तीत जास्त हा सिनेमा तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या चित्रपटाचे कलाकार Kiranji Gaikwad यांना दोन शब्द तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार सर्वांना. I hope तुम्हाला सिनेमा आवडला असेल. आज आपण ताजा ताजा ताज्या भट्टीतून हा सिनेमा बघितला आहे, कारण उद्या रिलीज होतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. जे काही वाटतंय ते आपल्या मित्रांना सांगा, मैत्रिणींना सांगा, बुक माय शोला आमचं रेटिंग द्या आणि जितकं होईल तितकं आपला मराठी सिनेमा पसरवूयात आपण. आणि काय मित्रमैत्रिणींना सांगा आणि आम्हालाही आवर्जून सांगा, आम्ही वाट बघतो तुम्हाला सिनेमा कसा वाटला. Thank you so much.
तसंच मी आपल्या चित्रपटाचे कलाकार Yash Dimble यांना तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा.
खरं तर निरोप घ्यायची वेळ आली, पण खरी ही सुरुवात आहे. आगतम स्वागतम सुस्वागतम.
तसंच Sapnaji Mane यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
इगो हर्ट केलाय तुम्ही माझा. अच्छा, मी पटकन संपवतो की खरं तर प्रीमियर आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. आमच्या भाषेत सांगायचं तर पिकवलेल्या पिकाची मूठभर आपण निसर्गाला देणं लागतो, ती मूठ आपण चिमणी पाखरांना वाहतो. त्याप्रमाणे बनवलेला सिनेमा निस्वार्थीपणानं द्यावं लागतं. ते बनवलेला सिनेमा एक मूठभर ओंजळभर म्हणून या निसर्गासाठी वाहिला आणि या निसर्गाने त्याचा भरभरून आनंद घेतला. याच्यात निस्वार्थी भाव असतो प्रीमियर शोमध्ये खरं तर. हे त्यासाठी निर्माते करणं असावे लागतं, दानशूर असावे लागतात. आणि हा आजचा प्रीमियर शो झाला, याच्यातनं कुठलाही स्वार्थ नाही, निस्वार्थीपणाने हे तुमच्यासाठी वाहिले ते अर्थात उद्यापासून प्रेक्षकांच्या भेटीला असेल. तर माझ्यासहित सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
निर्माते रुपेश सर यांनी खूप मेहनतीने हा सिनेमा बनवला आहे. तसेच संजय सरांनी आज हा इथपर्यंत प्रवास पूर्ण केला आहे. दीपक पवार यांनी मेकिंग केलं आहे असं सगळ्यांचं, तर त्यांनी दोन शब्द बोलावे.
सगळ्यात पहिले मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो की तुम्ही या प्रीमियरला आलात. सगळ्या कलाकारांनी उत्तम काम केलेलं आहे, सगळ्या टेक्निशियननी खूप सपोर्ट केलेला आहे. तर मी सगळ्यांना एक विनंती करतो की तुम्ही जेवढं होऊ शकेल तेवढा लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचवा. भावड्यांनो, नाद केला आहे आणि नाद करतच राहणार आहे.
तसेच आपल्या या चित्रपटाचे मेकर यांनी दोन शब्द बोलावेत.
उद्या आपण दोघेच आहे.
चित्रपट गृहात जाऊन तुमच्या जवळच्या लोकांना विनंती करून सांगा की चित्रपट बघा म्हणून नक्की.
तसेच या चित्रपटाचे मूळ लेखक जे आहेत विनायक पवार यांनी दोन शब्द बोलावे.
हा, अगदी अगदी दोन शब्द. तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे आभार. आणि जी पात्र आपण कल्पना केली होती ती जिवंत होऊन बोलू लागतात तेव्हा काय आनंद होतो तो अगदी एखादी आईच आपल्या बाळाला बघून सांगू शकेल. तुम्ही इथपर्यंत आलात, सिनेमा पाहायला वेळ दिला, तुमचे आभार. निर्माते आणि दिग्दर्शक यांचे आभार. Thank you.
मी आभारी आहे, आम्ही सगळेच. आणि मला ही संधी दिली त्याबद्दल मी Rupesh sir, Sanjay sir, Deepak sir, खूप नावं आहेत, अशा ह्या सगळ्या टीमचे मी खरंच मनापासून धन्यवाद करते की मला ही संधी दिली, माझ्यावर विश्वास ठेवला. मी एवढं सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा सिनेमा पोहोचवा. तुम्ही लाईक, शेअर, कमेंट ह्या सगळ्या गोष्टी करालच, मला विश्वास आहे. आणि सुपर डुपर हिट हा व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्यांचेच कष्ट आहेत आणि कष्टाचं, मेहनतीचं फळ हे गोडच असणार आहे, यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. Thank you very much.
तसेच या चित्रपटाची मूळ कथा ज्यांची आहे त्यांनी 2 मिनिटं बोलावं.
सगळ्यांनी पिक्चर बघायचा आणि सगळ्यांना सांगायचा, मेसेज सगळ्यांना द्यायचा, तरच या पिक्चरचा नाद सगळ्यांना लागेल. Thank you.
सगळ्या टीमसाठी तुम्ही सपोर्ट केला, नाद बनवला त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी.
नाद कसा वाटला सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजून स्वागत करा. गणपती बाप्पा! सगळ्यांनी मनापासून सगळ्यांना सांगून द्या की चित्रपट जवळच्या घरात, लांबच्या घरात सगळ्यांनी फिल्म बघा, अशी माझी विनंती आहे. आणि सगळ्यांचं खूप मेहनतीने काम आहे, सगळ्यांनी छोटे छोटे काम आहेत, मोठे मोठे याच्यासोबत. सर तुम्ही बोला.
तसंच या चित्रपटाचे पार्श्वसंगीत ज्यांनी केले अभिनय जगताप तेही इथं आलेत, त्यांनी पुढे येऊन दोन शब्द बोलावं लागेल.
सगळ्यांनी बुक माय शोवर रेटिंग्स द्या, म्हणजे लोकांना कळेल की फिल्म कशी आहे. तुमचे रिव्ह्यूज द्या सगळीकडे, त्याच्याने प्रोड्युसर्स आणि फिल्मला खूप सपोर्ट भेटेल. Thank you.
शेवटचे दोन शब्द किरण सर बोलतील आणि शेवट करतील.
नाद येतोय उद्यापासून. प्लीज शक्य होईल तेवढं स्प्रेड करा. तुमचे सहकार्याची खूप अपेक्षा आहे आम्हाला. आणि आपल्या मित्रमैत्रिणींना प्लीज सांगा, आपल्या आणि इतरांच्या मित्रमैत्रिणींना जरी सांगितलं तरी चालेल. प्लीज जेवढं होईल तेवढं स्प्रेड करूयात. फेसबुक, इन्स्टा जिथे तुम्हाला मेन्शन करता येईल तिथे मेन्शन करा. बुक माय शोवरती रेटिंग द्या आणि काय सुपरहिटची पार्टी आम्हाला द्या. Thank you so much.